नमस्कार मित्रांनो, मी BandushaGaikwad स्वागत करतो तुम्हा सर्वांचे माझ्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही LICचे कस्टमर किंवा एजंट असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की फायद्याचा ठरेल. यामध्ये मी LIC customer पोर्टलबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या पॉलिसीची सर्व माहिती बघू शकता, जसे की पॉलिसी कोणाच्या नावावर आहे, पॉलिसी सुरू झाल्याची तारीख, पॉलिसी पूर्णतेची तारीख म्हणजे डेट ऑफ मॅच्युरिटी, पॉलिसीमध्ये नॉमिनी कोण आहे, पॉलिसी कोणाच्या नावावर आहे व पॉलिसीचे प्रपोजर कोण आहे म्हणजे पॉलिसी कोणी घेतलेली आहे, तसेच वर्षातून एकदा मिळणारे प्रीमियम पेड सर्टिफिकेट जे ITR करता लागते आणि असे बरेच काही. तर चला मित्रांनो, सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला कोणताही ब्राउझर ओपन करायचा आहे व ॲड्रेस बारमध्ये टाईप करायचे आहे LICindia.in, जी LICची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये लॉग इन दिसेल, तिथे तुम्हाला कर्सर घेऊन जायचं आहे व कस्टमर पोर्टल यावरती क्लिक करायचे आहे. कस्टमर पोर्टलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला मित्रांनो रजिस्ट्रेशन करायचे आहे. रजिस्ट्रेशन करण्याकरता तुम्ही इकडे येऊ शकता, don't have an account sign up येथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल मित्रांनो. येथे तुम्हाला तुमचा पॉलिसी नंबर, त्यानंतर इन्स्टॉलमेंट प्रीमियम जे विदाऊट टॅक्स तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे, पॉलिसी होल्डरची जन्मतारीख, त्यांचा मोबाईल नंबर व त्यांचा ईमेल ID. जे स्टार मार्क आहे रेड कलरमध्ये तुम्हाला इकडे दिसेल तेच तुम्हाला एंटर करायचे आहे मित्रांनो. पॅन नंबर हा कंपल्सरी नाही आहे, नाही टाकला तरी चालतो. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करून प्रोसीड या बटनावरती खाली क्लिक करायचे आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला हे प्रोसेस करून दाखवतो. सर्वप्रथम आपल्याला पॉलिसी नंबर एंटर करायचा आहे, त्यानंतर इन्स्टॉलमेंट प्रीमियम, त्यानंतर पॉलिसी होल्डरची जन्मतारीख, त्यानंतर पॉलिसी होल्डरचा मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल ID टाकायचा आहे व जेंडर सिलेक्ट करून तुम्हाला खाली प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला रिकन्फर्मेशनसाठी विचारले जाईल, तेव्हा तुम्ही टाकलेला मोबाईल नंबर आणि ईमेल ID बरोबर आहे का ते बघायचे आहे आणि मग एस या बटनावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अजून एक इंटरफेस दिसेल ज्यामध्ये क्रिएट पासवर्डचं तुम्हाला ऑप्शन येईल व क्रिएट एम पिनचा ऑप्शन येईल. असे दोन ऑप्शन येतात. तुम्ही क्रिएट पासवर्डही करू शकता, क्रिएट एम पिनही करू शकता. मला हे ऑप्शन आले नाही कारण मला इकडे एक वरती एरर लिहून दिसतोय. काय लिहून दिसतोय? तिथे लिहिलेले आहे की पॉलिसी नंबर दिलेला आहे आणि ऑलरेडी रजिस्टर, आणि नंतर लिहिलेले आहे की please try option forgot user ID password. मित्रांनो, जर तुमचे कोणी एजंट असतील ज्यांच्याकडून तुम्ही पॉलिसी घेतलेली असेल तर ते एजंट काय करतात की त्यांच्या कस्टमरला कस्टमर पोर्टलवरती रजिस्टर करत असतात. तर असे तुम्हालाही एरर येऊ शकते. हे ॲक्च्युली मी रजिस्टर केलेले आहे, मी स्वतःच एजंट आहे, मी माझ्याच पॉलिसीबद्दल इन्फॉर्मेशन देत आहे म्हणून असं मला आलेलं आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला रजिस्टर झाल्यानंतर लॉग इन करून आपण पॉलिसीची इन्फॉर्मेशन कोणती कोणती इन्फॉर्मेशन बघू शकतो, कशा प्रकारे बघू शकतो ते सांगतो. तर त्यासाठी आपण होम टॅबवरती इकडे यायचे आहे, क्लिक करायचे आहे. होम टॅबवरती आल्यानंतर इकडे मी मोबाईल नंबरने आता लॉग इन करणार आहे. मोबाईल नंबर एंटर केला, त्यानंतर तुम्ही बनवलेले पासवर्ड रजिस्ट्रेशन करते वेळेस ते पासवर्ड टाकायचे आहे व खाली इथे verify you are a human या बॉक्समध्ये टिक करायचे आहे. त्यानंतर मग लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. हा तुमचा डॅशबोर्ड असतो. तर डॅशबोर्डमध्ये इकडे तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. इथे ऑल पॉलिसीमध्ये तुम्हाला दिसत आहेत, इथे 9 पॉलिसी आहेत. त्यामध्ये सेल्फ म्हणजे स्वतःच्या 2 आहेत, स्पाऊस 3 आहेत आणि चिल्ड्रन म्हणजे जे लहान मुले असतील त्यांच्या. तर तुम्हाला तुमच्या पॉलिसीची इन्फॉर्मेशन बघण्यासाठी तुम्हाला समजा आता मला सेल्फ इन्फॉर्मेशन बघायची आहे तर मी इकडे क्लिक केला. क्लिक केल्यानंतर इकडे तुम्हाला दिसतो तुमचा पॉलिसी नंबर, त्यानंतर तुमच्या पॉलिसीचं नाव काय आहे आणि त्याचा टेबल नंबर काय आहे म्हणजे प्लॅन नंबर, इन्स्टॉलमेंट प्रीमियम दिसतोय आणि पॉलिसीचं स्टेटस इथे खाली दिसतंय. लॅप्स म्हणजे ही पॉलिसी बंद झालेली आहे. कोणतीही पॉलिसी जर 6 महिने भरली गेली नसेल म्हणजे 6 महिन्यापेक्षा जास्त झाली असेल तर ती लॅप्स कंडिशनमध्ये जाते. जर हिला सुरू करायचं असेल तर ती रिवायवलमधून आपण याचं कोटेशन काढून करू शकतो. मित्रांनो, रिवायवल कोटेशन तुम्हाला बघा इकडे दिसतं या साईडला डाव्या बाजूला. रिवायवल कोटेशनवरती क्लिक केल्यानंतर जसं की माझी ही एक लॅप्स पॉलिसी दिसते आणि दुसरी पॉलिसी खाली जी दिसत आहे त्याही पॉलिसीचं नाव सेमच आहे, प्लॅन नंबर सेमच आहे, पण इथे इन फोर्स लिहिलेलं आहे. इन फोर्सचा अर्थ असतो की ती पॉलिसी चालू आहे सध्या.
ठीक आहे, इन्फोर्स म्हणजे चालू पॉलिसी आहे. आणि नेक्स्ट ड्यू कधी आहे तर 18 ऑक्टोबर 2024ला याचा नेक्स्ट ड्यू भरायचा, नेक्स्ट प्रीमियम भरायचा आहे असं त्याचा अर्थ असतो. तर चला मित्रांनो, आपण परत एकदा होम टॅबला जाऊया, सेल्फवरती जाऊया आणि या पॉलिसीचं बघूया. समजा मला ही पॉलिसी रिवायवल म्हणजे पुन्हा सुरू करायची असेल तर मला गॅप प्रीमियम भरावे लागतं. तर ते किती भरायचे ते मला कसे समजेल? तर मी रिवायवल कोटेशनवरती गेलो तर इथे पॉलिसी नंबर आले. पॉलिसी नंबरमधून मी एक पॉलिसी नंबर सिलेक्ट केला तर इथे पॉलिसी डिटेल्स दिसते. आता इकडे जी पॉलिसी आलेली आहे तर हे मी स्पाऊसचं चेक केलं ॲक्च्युली. ठीक आहे, तर स्पाऊसचं इकडे स्पाऊसचं हे दिसतं, म्हणजे जी पण असेल चालू करायची असेल तर त्यांचा क्वार्टरली प्रीमियम इकडे दिसत आहे आणि सुरू करण्याकरता काय अमाऊंट असेल ती आपल्याला दिसते. परत एकदा दाखवतो तुम्हाला. होम टॅबमध्ये आलो आपण आणि आपण इकडे सेल्फमध्ये बघूया, पुन्हा या पॉलिसीबद्दल बघूया. या पॉलिसीची इन्फॉर्मेशन बघितली आपण, इकडे लॅप्स विदाऊट आहे. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल की रिवायवल कोटेशनमधून आपण पॉलिसीचं रिवायवल बघू शकता. फॉर एक्झाम्पल मी ही सेकंड पॉलिसी बघतो इकडे, तर पॉलिसी होल्डरचं नाव इकडे दिसतंय, त्यानंतर प्रीमियम दिसतोय, प्लॅन नंबर दिसतोय आणि त्याचा इन्स्टॉलमेंट प्रीमियम काय तो दिसतोय, मोड दिसतोय काय होता, आणि इकडे तुम्ही बघू शकता की किती अमाऊंट मला द्यायची आहे, म्हणजे ही पॉलिसी पुन्हा स्टार्ट होईल. लेट पेमेंट चार्जेस त्यावरती दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पॉलिसीचं रिवायवल कोटेशन इथे बघू शकता. त्यानंतर वर्षातून एकदा लागणारे ITR income tax return करण्यासाठी जे पॉलिसी प्रीमियम पेड सर्टिफिकेट आहे ते तुम्ही इकडून डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे जे काही तुम्हाला प्रीमियम पेड सर्टिफिकेट डाउनलोड करायचे असेल, पॉलिसीला क्लिक करून गेट जनरेट सर्टिफिकेटला क्लिक केल्यानंतर ते प्रीमियम सर्टिफिकेट जनरेट होत असते. आपण एकदा बघूया. जनरेट केल्यानंतर अशा प्रकारे ते प्रीमियम पेड सर्टिफिकेट आहे जे आपल्याला तुमचे जे कोणी CA असतील, चार्टर्ड अकाउंटंट असतील, जे तुमचं ITR file करतात त्यांना द्यायचं असतं टॅली करण्याकरता. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही जर तुमच्या पॉलिसीवरती लोन घेतला असेल तर लोनमध्ये लोन स्टेटसमध्ये जाऊन तुम्ही त्या पॉलिसीवरती बघा. आता हे इकडे कोणत्या पॉलिसीवरती लोन घेतलेलं आहे तर ते पर पॉलिसी तुम्ही चेक करून बघू शकता. आता loan not availed under the policy असं लिहून आलं, या म्हणजे या पॉलिसीवरती लोन नाही घेतलेलं आहे, घेतलेलं असतं तर त्याची इन्फॉर्मेशन आली असते. ठीक आहे, तर लोनही तुम्ही बघू शकता तुमच्या पॉलिसीवरती किती घेतलेलं आहे वगैरे. येथे तुम्ही पॉलिसीचं स्टेटस बघू शकता. इकडून तुम्ही पॉलिसी बॉन्ड बघू शकता. जसं की पॉलिसी बॉन्डवरती इकडे तुम्ही क्लिक केला तर तुमचे जे काही पॉलिसीचे सर्टिफिकेट असतील तुम्ही इकडे डाउनलोडचे चिन्ह जे दिलेले आहेत त्याच्यावरती क्लिक करून तुमच्या पॉलिसीचे सर्टिफिकेट डाउनलोड करून ठेवू शकता तुमच्याकडे.
त्यानंतर Add new policy. Add new policy म्हणजे मित्रांनो, समजा तुम्ही इथे क्लिक केलं तर इकडे तुमचे जे फॅमिली मेंबर्स असतील त्यांची आणि स्वतःची नावं असतात इकडे. ठीक आहे, इकडे क्लिक केल्यानंतर जी कोणाची पॉलिसी ॲड करायची असेल त्या फॅमिली मेंबरचं, समजा तुम्ही एखादी नवीन पॉलिसी घेतली असेल तर त्यांना सिलेक्ट करायचं आहे, त्यांचा जो पॉलिसी नंबर असेल तो एंटर करून तुम्ही सबमिट करायचा आहे. फॉर एक्झाम्पल मी आता येथे एक पॉलिसी ॲड करणार आहे मित्रांनो. त्याकरता मी फॅमिली मेंबर अगोदर आपल्याला होम टॅबवरती जायचं आहे. आता इकडे बघा, स्पाऊसच्या 3 पॉलिसी आहेत, म्हणजे माझ्या स्वतःच्या सेल्फ, हे माझ्या वाईफचं अकाउंट आहे तर तिच्या 2 पॉलिसी आहेत, चाइल्ड 2 मुलांच्या मिळून 4 पॉलिसी आहेत. अजून एका चाइल्डची मला पॉलिसी याच्यात एंटर करायची आहे, तर मी तुम्हाला एंटर करून दाखवतो पॉलिसी ॲड कशी केली जाते मित्रांनो. तर समजा मी यापैकी कोणताही एक ओपन करणार, समजा मी ये वाला ओपन केलं आहे तर इकडे ॲड पॉलिसीचा ऑप्शन आहे मित्रांनो. पण ॲड पॉलिसीला जर मी क्लिक करतो तर तिकडे काय लिहून येतं की तुम्हाला मेंबर ॲड करायचा आहे. तर यामध्ये मी एक मेंबर ॲड करणार आहे पुन्हा माझ्या फॅमिलीतला. तर इथे क्लिक हेअरचा ऑप्शन येतं, काय लिहिलेलं आहे, to add policy of family member, म्हणजे फॅमिली मेंबरची पॉलिसी ॲड करण्याकरता प्लीज ॲड their details. अगोदर त्यांची डिटेल्स तुम्हाला प्रोफाईल मॅनेजमेंट थ्रू ॲड करायची असते, म्हणून मी डिटेल्स ॲड करण्याकरता मित्रांनो इकडे क्लिक हेअरला क्लिक करतोय. क्लिक हेअरला क्लिक केल्यानंतर मित्रांनो मला डिटेल्स इन्फॉर्मेशन फिल करायची असते, म्हणजे मला कोणाची पॉलिसी ॲड करायची आहे तर ती इन्फॉर्मेशन मला इथे टाकायची असते. तर मी फॅमिली इन्फॉर्मेशनवरच्या टॅबवरती जाणार आहे आणि इकडे लिहिलेले असते ॲड फॅमिली मेंबर. इथे प्लसचं चिन्ह आहे, मी याच्यावरती क्लिक करणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे इन्फॉर्मेशन भरायची असते मित्रांनो. ज्यांचा कोणाचा पॉलिसी नंबर आपल्याला ॲड करायचा असेल त्यांची इन्फॉर्मेशन आपल्याला इकडे भरायची असते. तर मी माझ्या एका फॅमिली मेंबरची इन्फॉर्मेशन इथं भरणार आहे, माझ्या मुलीची पॉलिसीची. तर मी ती कशा प्रकारे ॲड करतो मी तुम्हाला ॲड करून दाखवतो. ठीक आहे, तर आपण चला इन्फॉर्मेशन भरायला सुरुवात करूया. येथे फर्स्ट नेम टाकायचे आहे, त्यानंतर मिडल नेम आणि मग लास्ट नेम. येथे डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे, त्यानंतर जेंडर जे काही असेल मेल फिमेल, जेंडर सिलेक्ट केल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचे आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सक्सेस लिहून येईल आणि खाली लिहून येईल की child profile added updated successfully. ओकेवरती click करायचे आहे मित्रांनो. परत होम टॅबला यायचे आहे. आता त्याची पॉलिसी आपल्याला ॲड करायची आहे. तर पॉलिसी ॲड करण्याकरता पुन्हा मी इकडे क्लिक केला, कोणताही टॅब ओपन केला, ठीक आहे, इकडे क्लिक केल्यानंतर ॲड पॉलिसी इकडे उजव्या बाजूला आहे कोपऱ्यामध्ये ॲड पॉलिसी, इथे क्लिक करणार आहे मी. आता मला ज्याची पॉलिसी ॲड करायची, जसं की मी आता श्रावणी हिचे नाव ॲड केले होते, तर मी तिच्या नावावरती क्लिक केलं, इथे पॉलिसी नंबर टाकायचा ऑप्शन आला मित्रांनो. चला तर आपण पॉलिसी नंबर एंटर करूया. ठीक आहे, पॉलिसी नंबर एंटर केल्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करायचे आहे. असे तुम्हाला लिहून येईल पॉलिसी ॲडेड सक्सेसफुली, ओके करायचे आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या सर्व पॉलिसीची सर्व माहिती LICच्या ऑफिशियल वेबसाईटवरती कस्टमर पोर्टल वरती जाऊन इथे रजिस्ट्रेशन करून तुमच्या पॉलिसीची पूर्ण माहिती बघू शकता. असेच तुम्ही मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्येही करू शकता, तुम्हाला कॉम्प्युटरची गरज नाही आहे. मोबाईलमध्ये करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचे असते. प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्हाला तिकडे सर्च करायचे असते. सर्च बारमध्ये LIC Digital, LIC Digital ते जेव्हा तुम्ही सर्च करता तर ते ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचे आहे आणि मी सांगितलेली ही जी आजची पूर्ण प्रोसेस त्या ॲप्लिकेशनमधून तुम्हाला करायची आहे व तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येही तुमच्या पॉलिसीची सर्व माहिती अशा प्रकारे बघू शकता. तर मित्रांनो हीच माहिती तुम्हाला आज मला द्यायची होती. तर माहिती कशी वाटली हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता व माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, धन्यवाद.